नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आज आपण सगळ्यांनी आरंभिक बालसंगोपन आणि बालशिक्षण दिवस म्हणजेच ECCE Day 10 मे आजचा आपण कार्यक्रम केला. आणि कार्यक्रम केल्यानंतर मी आपल्याला प्रत्येक वेळेस सांगत असते की आपण कुठलाही कार्यक्रम जो घेतला तर त्या कार्यक्रमाची प्रोसिडिंग लिहून ठेवणं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. तर आजच्या 10 मेला जो कार्यक्रम होता, आपल्याला सगळ्यांना माहिती विषय की बाळाचे पहिले सुवर्णमय 1000 दिवस, -9 तो 2 वर्षाचं बाळ होतं तोपर्यंत बाळाला कोणकोणत्या स्वरूपाचं बाळासाठी किती महत्त्वाचे, तर आपण काय सांगायचं, आपल्याला आलेल्या PDFमध्ये देखील ह्यावेळेस माहिती होती. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दशपदी, जसं सुरुवातीला दशपदी आलेली होती आणि त्या दशपदीमध्ये आपल्याला दिलेलं होतं की आपण सुरुवातीला बाळाला चिकयुक्त दूध, त्याच्यानंतर 6 महिन्यापर्यंत कुठल्या प्रकारचा वरचा आहार न देता निव्वळ स्तनपान, त्याच्यानंतर बाळाला 6 महिने पूर्ण झाल्यानंतर बाळाच्या स्तनपानासोबत बाळाला 2 वर्षापर्यंत पूरक पोषण आहार, अशा म्हणजे हे अशा पद्धतीने आपल्याला 10 दशपदी होत्या. आता त्याच्यातल्या 1-2 मी तुम्हाला सांगितल्या, तर आपल्याला त्या दशपदींचा देखील तितकाच महत्त्व आहे, कारण की बाळाचे सुवर्णमयी 1000 दिवस म्हणजे बाळाच्या 2 वर्षाच्या टप्प्यामध्ये बाळकाचं जो बुद्धीचं जो विकास आहे तो 85% होतो आणि ह्याच वयामध्ये जर त्याचं आपण व्यवस्थित लक्ष वेधलं गेलं तर नक्कीच बाळाचा विकास हा होऊ शकतो. आणि तो कार्यक्रम आज आपण घेतलेला आहे आणि तो कार्यक्रम घेतल्यानंतर त्याचं प्रोसिडिंग ठेवणं म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. मी मुद्दाम बोलत असते आणि आपण स्क्रीनशॉट काढू शकता किंवा आपल्याला वाटलं तर आपण लिहू देखील शकता. तर अगदी नेहमीप्रमाणे जर आपण पाहिलं तर विषय आणि त्याच्यानंतर इतिवृत्त. मग आपण मागील इयत्तावरून हा विषय आपला सुरुवातीला असतो. तर मागच्या महिन्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मेंदूचं जाडा हा आपला विषय होता आणि मग त्या मागील विषयाची उजळणी व्हावी, तो विषय आपल्या लक्षात राहिला का, तर ते थोडक्यात त्याची मांडणी करून मग आपण आपल्या पुढील कार्यक्रमाला सुरुवात करायची असते. आणि ह्या वेळेचा विषय सगळ्यांना माहिती, बाळाचे पहिले सुवर्णमय 1000 दिवस हा आपला टॉपिक होता आणि त्या माध्यमातून आपल्याला सर्वप्रथम आलेल्या पालकांचं स्वागत करायचं. म्हणजे आपण जे करतो ना ते इतिवृत्तामध्ये लिहायचं असतं, बाकी काहीच करायचं नाही. तुम्ही काय काय घेतलं, काय काय केलं, आपण आधी आलेल्या पालकांचं स्वागत केलं, त्यानंतर बाळाच्या पहिल्या 1000 दिवसाचं महत्त्व आपण समजावून सांगितलं, कारण बाळाच्या पहिल्या 1000 दिवसाचं महत्त्व हे समजून सांगितलं म्हणजे बाळाचा विकास म्हणजे त्याची वाढ आणि विकास ही अगदी योग्य रीतीने होणार आहे ते हे आपल्याला सांगायचं. आणि त्यानंतर ह्यावेळेस आपल्याला दोन टेबल, दोन तक्ते दिले होते, त्याच्यातील काय करावं आणि काय करू नये, म्हणजे ह्या 1000 दिवसाच्या कालावधीमध्ये पालकांनी काय करावं आणि काय करू नये याच्या चिठ्ठ्या बनवून आपण त्या चिठ्ठ्या पालकांना वाचायला लावल्या. ज्यांना वाचता आलं त्यांनी त्या वाचून दाखवल्या, ज्यांना वाचता आलं नाही त्या आपण स्वतः अंगणवाडी सेविकेने वाचन केल्या. तर हा मुद्दा देखील आपला प्रोसिडिंगमध्ये येणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला स्थानिक ज्या आपल्या भाज्या होत्या, स्थानिक ज्या भाज्या, स्थानिक आपण जे अन्नपदार्थ बाळाला भरवतो, देतो किंवा आपण स्वतः करतो, तर त्याची यादी बनवायची होती आणि दुसऱ्या गटाला आपल्याला सांगायचं होतं की याच्यामध्ये आपल्याला काय काय अजून त्याच्यामध्ये ॲड करता येईल, त्याच्यामध्ये अजून काय टाकता येईल, म्हणजे हा पदार्थ अजून कशा पद्धतीने पौष्टिक होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्यावेळेस कार्यक्रम घ्यायचा होता. ह्यावेळेसचा कार्यक्रम खूप छान होता आणि हा कार्यक्रम आपण कुठल्याही कॉर्नर म्हणजे कुठल्याही जिथं गर्दी आहे, जिथं लोक दिसतात, उपलब्ध आहेत, अशा ठिकाणी देखील कार्यक्रम आपण घेणार आहोत तरी चालणार होतं. त्या पद्धतीने मला असं वाटतं की असा जर कार्यक्रम घेतला तर आपला कार्यक्रम अगदी प्रभावी होईल आणि ECCE Day हा खऱ्या अर्थाने कार्यक्रम राबवल्याचं सार्थक होईल असं मला वाटतं. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी जे आपण प्रोसिडिंग आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, जे आपण लिहिलं गेलं पाहिजे, तर ते सांगण्याचा प्रयत्न केला. आणि सगळ्यात शेवट कार्यक्रमाचा समारोप, आपण आलेल्या पालकांचं मनापासून आभार मानायचे असतात. अशा पद्धतीने जे तुम्ही कार्यक्रम घेता तेच तुम्ही प्रोसिडिंगच्या रूपाने लिहिलं गेलं पाहिजे असंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. तर त्याच्यामुळे माझ्या सर्व ताईंना विनंती असेल की कार्यक्रम आपण अगदी व्यवस्थित घ्यावा आणि तो घेतलेला कार्यक्रम आपण प्रोसिडिंगच्या माध्यमातून लिहून ठेवा आणि पालकांची सह्या घ्यायला मात्र विसरू नका. त्याच्याखाली लगेच पालकांच्या सह्या देखील प्रोसिडिंगला घ्या. अशा पद्धतीने आजचं प्रोसिडिंग होतं. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरता एवढं. धन्यवाद.